काय नाव ना?
हनुमंत कोळीकर.
बर बर, कुठल्या गावचं?
कोंबडवाडी.
कोंबडवाडी. म्हणजे गट कुठला येतोय ZPचा?
कोळा गट.
कोळा गट येतोय. बरं बरं, कसं आहे वातावरण, काय चाललंय राजकारण, काय म्हणतंय? लय तापले आता अलीकडे.
हाय वातावरण चांगलं आहे, एक नंबर वातावरण आहे कोळ्यात. शेतकरी कामगार पक्षाचं वातावरण एक नंबर आहे कोळ्यात.
अहो, नाही म्हणते ते लोक फुटून गेले ते असं झालंय तसं झालंय.
लोकांना काय, लोकांच्या म्हणण्यावर जाऊन चालतंय का?
हां, बरं, माणसं फुटले ते म्हणते ते.
पिढ्यानपिढी शेतकरी कामगार पक्षाचाही कोळा गट आहे.
बरं बरं, तुम्ही कधीपासून आहे कार्यकर्ते?
एक आम्ही आता नवीन आलोय त्यांच्याकडं.
पण तुमची पिढी?
आमच्या तर चालूच आहेत. आम्ही 2 वर्ष झालं बाबासाहेब देशमुखचं काम करतोय.
अच्छा, बरं.
आधी शहाजी बापूचं करत होतो. आता बापूला वैतागून सोडली, आता कशामुळे सोडते ती?
का हो सोडलं बापूला, का सोडलं? अहो काय वय बापू काय पैसा आणायला म्हणते ते, एवढं 5,000 कोटी आणि काय मुलकाचं पैसे आणायला लागले गो.
काय करायचं आणून पैसे हो? काय नुसतं कागदावर पैसे आणून काय करायचं इथं?
बर
काय उपयोग नाही ना त्याचा.
बर, पटलं नाही का काय तुम्हाला?
बापूचं राजकारण पटलं नाही आम्हाला, म्हणून आम्ही शेकापमध्ये गेलो.
बर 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 बर, भारी मजा आहे म्हणायचं, कारण लोक आता बापूकडे चालली ती बरीचशी. आता सत्ता म्हणजे जरा नगरपालिकेत सत्ता आल्यामुळे जरा बरं वाटायला लागले लोकांना.
नाही ना, जाऊन काय करायचं आहे? येतील माघारी सगळी, येते ती.
काय सांगताय?
निवडणूक उद्या डिक्लेअर, सगळी येते ती पाक.
<laughs> बर, परत घर वापशी आहे म्हणा की. बरं, शेकापबद्दल काय अनुभव आहे सांगा जरा.
100%.
तुम्ही तर दोन वर्ष झालं आहे.
काम चांगलं आहे. शेतकरी कामगार पक्षाचं काम चांगलं आहे.
बर बर
आता आम्ही 2 वर्ष तळागाळात म्हणजे जाऊन बघितलं, काम एक नंबर चांगलं आहे शेतकरी कामगार पक्षाचं, काय सुद्धा अडचण नाही.
बर बर बर, इथं काय राह वातावरण मग कोळ्यात?
कोळ्यात काय किरण भाऊ पांढरे फिक्स.
सगळे किरण भाऊच म्हणा लागले, तो काय जादू केला हो तुम्ही?
अहो किरण माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे. बर बर
कोरी पाटी आहे माणूस. कोरी पाटी असल्यामुळे जनता त्यांच्या मागं आहे.
बर, म्हणजे बाकीच्या सारखं काय असलं भ्रष्टाचार बारा भानगडी काय नाही, काय उद्योग नाही तर काय तसलं काय?
बाकीच्या सारखं काय नाही, काय काय नाही, बाकीच्यासारखं नाही, काय सुद्धा नाही.
बर
फक्त विकास करणे, लोकांची गोरगरिबांची कामं करणे, एवढंच काम किरण भाऊचं आहे.
बर हम्म. बर बर बर, आणि बापून उमेदवार दिला तर मग कसं होईल इथं आता?
नाही, बापू देणारच नाही उमेदवार कोळ्यात, नाही देणार, 100% देणार नाही.
बर, का हो देणार नाही?
नाही, किरण भाऊचे उमेदवार आहे म्हटलं का सगळं थांबणार. बापू उमेदवार मिळणार की मग तसा, पण त्याचा काय उपयोग होणार नाही.
म्हणजे मिळणार नाही का काय उमेदवार? बर बर बर, कसं आहे काम किरण भाऊचं?
किरण भाऊचं काम एक नंबर आहे, काय सुद्धा अडचण नाही.
बर बर
100% विजय हा निश्चित आहे किरण भाऊचा.
बर बर, तुमचं काय नाव अण्णा?
दत्तात्रय मदने कोळे.
कोळ्याचं. बरं, काय करता हो तुम्ही?
मी पिगमी गोळा करतो इथं.
बर बर बर, कसं आहे वातावरण, काय म्हणते?
वातावरण चांगलं आहे की शेतकरी कामगार पक्षाचं पहिल्यापासून बालेकिल्ला आहे.
बालेकिल्ला आहे. बर
हां, आणि बाबासाहेब देशमुखांचं सुद्धा कार्य चांगलं आहे आणि त्यात आता नवीन युवा नेते आहेत किरण भाऊ पांढरे, त्यांचं बी कार्य चांगलं आहे.
बर
त्याने पहिल्यापासून समाजकारणाची लहानपणापासूनच आवड आहे.
बर बर
कोणाच्या समस्या कोणाच्या अडचणी सोडवायच्या त्यांना पहिल्यापासूनच नाद आहे.
बर
त्यामुळे उमेदवार चांगला आहे आणि प्रचंड मतांनी निवडून येणार तो.
बर बर बर, आता मधल्या काळात ज्या काही गोष्टी सगळ्या झाल्या, तर तुम्ही अनुभवी जुने थोडेसे कार्यकर्ते, मी अनुभव आहे तुम्हाला. आबासाहेबांचं कसं होतं वातावरण इथं असताना?
बाबासाहेबांचं एक नंबरच वातावरण होतं, तसंच आता बाबासाहेबांचं बी एक नंबर वातावरण आहे.
आता त्यांच्या मागं तसंच आहे का वातावरण?
होय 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 आहे.
पण मध्ये जरा थोडी फाटाफूट झाली, काय लोक
झाली होणार येणार राहणार, काय प्रत्येक माणसाचं काय मन सारखं असते का?
का प्रत्येक नाही नाही, परिणाम चांगला होणार.
परिणाम काय होईल का?
आणि आमचा पहिल्यापासून शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला असल्यामुळं काही अडचण नाही आणि किरण भाऊचं काम एक नंबर होणार. आणि भाऊला पहिल्यापासून समाजकार्याची आवड असल्यामुळं त्यांचा आता काय विषयच नाही त्यात की त्यांच्या मागं मनुष्यबळ तेवढंच आहे आणि त्यांची कार्य करण्याची क्षमतासुद्धा फार चांगली आहे.
बर बर बर
अनुभव पण चांगला आहे त्यांना समाजकार्याचा.
पण फार नवीन आहेत ते, म्हणजे राजकारण.
नवीनचा काय विषय नाही, नवीनला संधी दिल्याशिवाय तर कसं चालणार? तुम्ही सगळे जुनं जुनं म्हणलं तर नवीनला संधी पाहिजे.
पण इकडून जर अनुभवी माणसं दिली तर मग कसा निभाव लागेल हो त्यांचा?
काय नाही, निभाव लागणार, चांगलं होणार त्यांचं, कारण समाजकार्य पहिल्यापासूनच करतात भाऊ.
चांगलं होईल.
लहान थोरापासून ते मोठ्या माणसापासून आदर करण्याची क्षमता म्हणा, त्या माणसाच्या कसं व्यवस्थित त्यांना समाजकार्य करता येईल ते पहिल्यापासून करता येते, त्यामुळे काय अडचण येणार नाही त्यांना.
बर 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 म्हणजे एकंदरीत वातावरण बरं आहे म्हणा.
वातावरण एक नंबर आहे भावांचं, काहीच अडचण नाही.
उमेदवारी दिली तर निवडून देताय काय?
होय होय, 100% निवडून देतोय.
बावटा, लाल बावटा फडकल परत.
होय होय, लाल बावटा 100% फडकणार.
बाबासाहेब जिंदाबाद.
आबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद.
क्या बात आहे. बरं, पुढे या अण्णा. काय नाव काय? या की काय कुठल्या पक्षाचा आहे?
नाही, आपल्याला बोलायला येत नाही.
बोला बोला.
कशाला?
अहो, बोला की काय.
नाही बोलायचं.
काय काय विषय सांगा काय?
आपण आहेच बोलायला. नाव सांगा.
राहुल बिरा कोळेकर.
बर, कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते?
शेकाप.
मग शेकापची घाबरत नाही ते, मग तुम्ही का घाबरायला?
नाही का बोललो नाही हो.
अहो, बोलाय काय, भाषण कुठं करायचंय आपल्याला? काय सभा लावल्या काय?
सभा नाही.
का घाबरते ते लोक इथं काय?
नाही नाही, घाबरायचं काय नाही.
अहो, मग तुम्ही काय घाबरायलाय?
घाबरायचं काय नाही.
काय वातावरण कसं आहे?
वातावरण चांगलं आहे.
बर, कुणाला, बापूला का शेकाप?
नाही ना, शेकापला.
बापू पण हवा करायला लागले.
कोण म्हणलं?
भाजप पैसे वाटणार आहे उमेदवार.
वाटलं तर वाटलं, त्याला काय एवढं जावं.
काय कसं राहील मग वातावरण?
वातावरण एक नंबर राहणार.
चांगलं राहील?
होय होय.
बरं, बाकीचे आता दिग्गज माणसं आहे ती पुढं, अनुभवी आहे ती.
असली तर त्याला काय. पोळाही शेकापचा बालेकिल्ला जाय हो.
बरं. तुम्ही हाय असा शाबूत ठेवणार?
होय होय होय.
लाल बावटा फडकवणार?
100%.
बर बर बर.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.